नाईस संकुल इंडस्ट्रीयल गाळे प्रकल्प सहकारी संस्था परिसरामध्ये हनुमान मंदिराजवळ सुरू असलेल्या बिअर बारच्या विरोधामध्ये श्रीराम शक्तिपीठ संस्थान चाकूर यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली आहे. बिअर बार तात्काळ बंद न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा संस्थाननं दिला आहे. याप्रसंगी प्रमुख उपस्थितांमध्ये पत्रकार परिषदेला राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, श्रीनाथानंद सरस्वती महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, सुदर्शनानंद सरस्वती महाराज, पाटील सर, मॅनेजर नाईस संकुल, रमेश वैश्य साहेब, अध्यक्ष नाईस संकुल, प्रदीप परदेसी, हिरामन ढगे, सागर वैष्णव, बजरंग दल नाशिक, राहुल पवार, बजरंग दल नाशिक जिल्हा, ॲडव्होकेट पंकज चव्हाण, बजरंग दल नाशिक जिल्हा संयोजक तसेच नाईस संकुलचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आजचा पत्रकार परिषदेचा विषय होता की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला मांस मच्छी असू नये किंवा नशाचे दुकान असू नये, हे बंद व्हावे आणि याचं पावित्र्यता राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती. आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत, सर्व धार्मिक ज्या अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्या सोबत राहणार आहेत. नाही संकुल राहील. आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत, जर बाजूबाजूचं वातावरण जर नाही बंद झालं तर. मी कोणतीही गोष्ट याच्या पुढे करू, कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आतापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधानाला फॉलो करणारे साधू आहात, कारण या देशाला संविधान आहे. प्रत्यक्ष मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण कायद्यानं केलेलं चांगलं असतं.
मी मॅनेजर म्हणून आहे.
काय सांगाल?
हा, नाही, आम्ही काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाडे वाटप केलेले आहेत किंवा त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेले आहे. दारू विक्री किंवा बार, हॉटेल, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहे. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलासप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले जे गाड्या आहेत किंवा ती जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडे ताब्यात कसे येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार. जे असतात ते नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने. हो.
त्यांनी सुद्धा भाडे
त्यांनी स्वतः भाड्याने दिलेले आहे. आम्हाला अशी माहिती कळली आहे, म्हणून त्यांनी या कोणत्याच परवानग्या नाईसमध्ये घेतल्या नाही ना. आम्हाला वरच्या वरती असं कळलं की यांनी भाड्याने दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी असं. माझं दिनेश पाटील.
तर याच्यामध्ये काही आपल्याला राजकीय वरद हस्त वाटतोय तुम्हाला?
नाही, कोणाचाच नाही. कारण संस्था आहे, संस्थेचे सभासद आहेत, गाळेधारक आहेत, संस्थेला बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे डिसिजन प्रमाणे आम्ही काम करतोय.
सर्वांना जय श्रीराम. श्रीराम शक्तिपीठ संस्थांच्या माध्यमातून नाईस संकुल येथे असलेले जे काही हनुमान मंदिर आहे, हे गेल्या 2020 सालापासून त्याचं मॅनेजमेंट असेल, व्यवस्थापन असेल, दैनंदिन पूजा अर्चा असेल किंवा वार्षिक सण उत्सव असेल, ते सगळं साजरं करण्याची जबाबदारी ही नाईस संकुलनी श्रीराम शक्तिपीठ संस्थांवर दिलेली आहे आणि आजगात ती चालू आहे उत्तमरित्या पद्धतीने. परंतु काही कालावधीपूर्वी कुठलाही परवानगी नसताना तिथे अचानक, आपल्यालाही माहिती आहे की शासनाचा एक GR आहे का, त्या GR प्रमाणे जर तिथे मांसमच्छी असेल किंवा बिअर बार असेल किंवा दारूचं दुकान असेल, तिथे मंदिराच्या आजूबाजूला ती परवानगी नाही आहे. परंतु ते सगळं डावलून त्यांनी कुठल्या पद्धतीने परमिशन न घेता राज्य उत्पन्न शुल्काच्याही डोळ्यामध्ये धूळ झोकून ते ह्या गोष्टींचे त्यांनी परवानगी वरच्या लेवलला आणून ते चालू केलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की आपली ही धार्मिक भावना, आपली हिंदूंची एक भावनिक साथ असते आणि तिथे कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचे मांसमच्छी असेल किंवा दारूचं दुकान असेल, बार असेल, हे कुठेही नको आहे. तर यामागे एक भावनिक दृष्टिकोन हा प्रत्येक लोकांचा आहे, कारण प्रत्येकाची भावना असते आणि आपले हिंदू धर्म हा भावनिक आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची एकच इच्छा आहे की हनुमंतरायाच्या मंदिराच्या आसपास कुठेही या पद्धतीचं बार नको आणि तिथे एक प्रत्येकाची धार्मिक भावना जोपासली जावी आणि लवकरात लवकर ते बार कसं बंद होईल हाच आपला एकमेव आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही कुठलाही मार्ग असेल, आपल्या शासन दरबारी असेल किंवा कलेक्टर दरबारी असेल, हे आम्ही करायला तयार आहे. कारण यामागे ज्याही वेळेस वर्धापन दिन झाला, सगळ्या आखाड्याचे साधू संत उपस्थित होते, 13ही आखाड्याचे साधू संत उपस्थित होते आणि आम्ही त्या आखाड्या परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक पत्रक काढून राज्योत्पन्न शुल्काला आम्ही देणार आहोत.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.